नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर विक्रांत प्रियंका व्लॉगमध्ये पुन्हा मी एकदा तुमचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत पनीर राईस. तर त्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. इथं मी नफीस तांदूळ भिजत ठेवला आहे, दहा मिनटं झालं. टोमॅटो घेतला आहे चिरून, बारीक मिरची आहे, कोथिंबीर आहे, कांदा घेतलेला आहे, इथे गावरान तूप आहे आणि आलं लसूण पेस्ट आहे. आणि आत्ता माझ्याकडे बिर्याणी मसाला अवेलेबल नाही, त्यामुळे मी घरकुलची छोटा पॅक घेतला आहे मटन मसाला. खड्या मसाल्यांमध्ये मी इथं तमालपत्र घेतलं आहे, दालचिनी घेतली आहे, काळी मिरी घेतली आहे, लवंग घेतली आहे आणि हिरवी विलायची घेतली आहे. आणि इथं मी पनीर घेणार आहे. तर ऑलरेडी मी इथं कुकर तापत ठेवला आहे आणि इथं आपण पनीर घेणार आहे, क्यूब्स आहेत ह्या. आणि आता इथं माझा कुकर तापला आहे, तर मी त्याच्यामध्ये तूप घालून घेणार आहे. अवेलेबल असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये मटार पण ॲड करू शकता, गाजर ॲड करू शकता, सिमला मिरची पण ॲड करू शकता, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी जेवढं घरात असेल त्या अवेलेबल साहित्यामध्येच करणार आहे. तर आता इथं माझं तूप विरघळलेलं आहे. पहिल्यांदा मी जिऱ्याची फोडणी घालून घेते आहे. जिरं तडतडलं की मोहरी तडतडायला टाकणार आहे. हे तापलेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये खडे मसाले घालून घेते. खडे मसाले टाकल्यानंतर आपण याच्यात कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपला थोडासा भाजला की आपण याच्यामध्ये मिरची आणि टोमॅटो घालणार आहे. मिरची टाकून घेऊया आपण. मिरची पण आपली भाजली आहे, याच्यामध्ये टोमॅटो घालूया. थोडंसं भाजलं की याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि हे दोन तीन मिनटं भाजून घ्यायचे.
हे भाजत आल्याच्या नंतर आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. हळद घातली. नंतर हा थोडासा गावरान हे घरगुती घर आपला घरकुल मसाला टाकणार आहे. आपण हे पनीर स्लायसेस फ्राय करायला टाकूया. आपण हे फ्राय करून घेऊया. हे मसाले फ्राय करून झालेले आहेत. आपण आता तांदूळ टाकून घेऊया. इथं आपला तांदूळ चांगला परतलाय. आता मी याच्यात पाणी घालून घेते. साधारणतः तांदूळाच्या दुप्पट पाणी घालायचं. आता चवीनुसार मीठ घालूया आपण. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि थोडीशी वरून कोथिंबीर मी ठेवणार आहे गार्निशिंगसाठी. आणि थोडीशी याच्यात हे शिजलेली पण छान लागते अशी कोथिंबीर शिजली याच्याबरोबर. तर आपण झाकण लावूया. आणि मी याच्या विसल्स नाही काढत, स्लो मंद आचेवरती दहा ते पंधरा मिनिटं ठेवणार आहे. विसल्स काढल्या ना तर चिकट होतो भात, म्हणून मी असं कमी गॅस करून एकही विसल न काढता अंदाजावरती मी ठेवणार आहे, असं कमी गॅसवरती मंद आचेवरती. तर तयार झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते.